जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
महाशिवरात्रीनिमित्त मानवतेच्या कल्याणासाठी प्रार्थना. माजी मंत्री बाळासाहेब थोरात. खांडगाव हे धार्मिक पर्यटनासाठी मोठे तीर्थस्थळ. माजी मंत्री बाळासाहेब थोरात. आपण सरकारच्या माध्यमातून खांडगाव परिसर व मंदिर सुशोभीकरण व सुविधांसाठी सातत्याने मोठा निधी दिला. याचबरोबर ग्रामस्थांनीही चांगली साथ दिली. त्यामुळे अत्यंत चांगल्या सुविधा दिल्याने खांडगाव हे धार्मिक पर्यटनासाठी मोठे तीर्थस्थळ ठरले असल्याचे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केले असून समस्त मानवजातीच्या कल्याणाकरिता त्यांनी शंभू महादेवाकडे प्रार्थना केली. खांडगाव येथील खांडेश्वर मंदिरात लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी विधिवत पूजा केली. यावेळी समवेत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानुभाऊ गुंजाळ, ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, रमेश गुंजाळ आदी उपस्थित होते. यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कपारेश्वर येथेही दर्शन घेऊन जनतेला शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की महाशिवरात्री हा हिंदू धर्मामध्ये शिवभक्तीचा अत्यंत पवित्र दिवस आहे. देशामध्ये मोठ्या उत्साहाने हा सण साजरा होतो. शंकराची पूजा भक्तिभावाने केली जाते. एक प्रसन्न वातावरण आणि आनंदाचे पर्व हे असते. खांडगाव येथील खांडेश्वर मंदिर त्याचप्रमाणे कपारेश्वर मंदिराच्या विकासासाठी आपण सातत्याने निधी दिला. याचबरोबर गावकऱ्यांनीही मोठा सहभाग घेत या ठिकाणी अत्यंत सुंदर परिसर हा निर्माण केला. खांडगाव हे धार्मिक पर्यटनाचे केंद्र ठरले आहे. याचबरोबर गोरगरीब नागरिकांच्या मुलामुलींच्या विवाहासाठी अत्यंत चांगली सुविधा या ठिकाणी निर्माण झाली आहे. सुशोभीकरणामुळे हा परिसर प्रसन्न व शांत असून अनेक भाविकांची सातत्याने येथे मोठी वर्दळ असते. शिवरात्रीच्या सणानिमित्त राज्यातील जनता, शेतकरी व सर्वसामान्य माणूस व समस्त मानवतेच्या कल्याणासाठी प्रार्थना त्यांनी केली.
आज महाशिवरात्र आहे आणि एक हिंदू धर्मातील आणि आपल्या देशातील एक अत्यंत सर्वांना पवित्र वाटणारा अशा प्रकारचा हा दिवस असतो. या निमित्तानं शिवाची पूजा केली जाते, शंकराची पूजा केली जाते, भक्तिभावानं आरती ओवाळली जाते आणि काही प्रार्थना सुद्धा केली जात असते. तर असा ह्या पर्व इथे खांडगाव येथील खांडेश्वर मंदिराच्या परिसरात एक सुंदर असं हे मंदिर आणि हा परिसर झालेला आहे. त्याच पद्धतीने खांडेश्वरचं आणखी एक वैशिष्ट्य की कपालेश्वर सुद्धा एक सुंदर परिसर हा बनतो आहे. एक धार्मिक जे टुरिझम म्हटलं जातं, रिलिजियस टुरिझम, म्हणजे देवाचं दर्शन घ्यावं, प्रार्थना करावी आणि मनाला आनंद मिळवावा असं हे ठिकाण झालेलं आहे. गावकऱ्यांनी सर्वांनी खूप मेहनतीनं हे सर्व उभं केलंय. सरकारी मदत झाली असेल, परंतु गावकऱ्यांनी त्याचा विनियोग अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेला आहे आणि कायम जपलेला सुद्धा आहे आणि अनेक सुविधा त्या निमित्तानं इथे निर्माण केलेल्या आहे. विशेषतः विवाह समारंभ इथे खूप मोठ्या प्रमाणावर होतात आणि गरीब माणसाला सुद्धा आपला मुला मुलींचा विवाह इथे करण्याकरता मदत होत असते. ही फार महत्वाची गोष्ट घडते आहे. या निमित्तानं शिवरात्री, महाशिवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर मी सर्व मानवतेच्या कल्याणासाठी प्रार्थना करतो आहे.
महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वामध्ये श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिर खांडगाव या ठिकाणी पहाटेपासनं भाविकांचा ओघ आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की हिंदू संस्कृतीत महाशिवरात्रीला अत्यंत महत्त्व आहे. भगवान खांडेश्वराच्या दर्शनासाठी जवळजवळ राज्यभरातून हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत आणि या भाविकांचं सोय करण्याचं काम, सुविधा करण्याचं काम खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट करत आहे. आपल्या सर्वांचे लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अथक प्रयत्नातून या मंदिराचा विकास झालेला आहे. पायाभूत अशा सुविधा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहे. भव्य असं भक्त निवास आहे या ठिकाणी, भव्य असं सभामंडप आहे, भोजनालय, भाविकांसाठी पेवर ब्लॉक्स आहे. अनेक प्रकारच्या सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, पदवीधरचे माजी आमदार सुधीरजी तांबे साहेब व युवा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसराचा विकास होत आहे आणि या विकासाला अनुसरून देवस्थानचं काम आहे आणि देवस्थानचे सर्व ट्रस्टी व ग्रामस्थ भाविकांच्या सेवेसाठी सज्ज आहेत. आजच सकाळी 9 वाजता आपले सर्वांचे लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत अशी महापूजा या ठिकाणी संपन्न झाली. पदवीधरचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब सकाळीच या ठिकाणी दर्शन घेऊन गेलेले आहे आणि आपण बघतात की हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत आणि संध्याकाळी या ठिकाणी महाप्रसाद व हरिभक्त परायण अनंत महाराज काळे यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे 7 ते 9. आपल्या सर्व भाविकांना विनंती आहे की आपण 7 ते 9 या ठिकाणी कीर्तनाचा लाभ घ्यायचा व कीर्तनानंतर या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण देखील कीर्तन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने विनंती.
आज महाशिवरात्रीनिमित्त खांडेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट व कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट या दोन्ही ठिकाणी भाविकांची सकाळपासूनच गर्दी आहे. आज या ठिकाणी जो काही विकास झालेला आहे देवस्थानचा, त्या देवस्थानच्या विकासामधून भाविकांसाठी फार सोय झालेली आहे आणि या सोयीमुळं आज दिवसेंदिवस या देवस्थानची कीर्ती वाढत चाललेली आहे आणि कीर्ती वाढत चालल्यामुळे आज भाविकांची गर्दी खूप काही होऊ राहिलेली आहे. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कपालेश्वर या ठिकाणी आज आपण पाहतो की दंडकारण्य अभियान उभं राहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा चांगली प्रगती होत आहे. आपण जर डोंगर माथ्यावर गेलं तर खरं पर्यटन आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी फॉरेस्टमार्फत पॅगोडे केलेले आहे, पायऱ्या केलेल्या आहे, रस्ता केलेला आहे आणि चांगली जाण्याची सोय या कपारेश्वरला झालेली आहे. आणि म्हणून खांडेश्वर आणि कपारेश्वर या दोन्ही देवस्थानचा विकास आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून आज झालेला आहे. आणि भविष्यकाळातही या ठिकाणी अजून विकास होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी ट्रस्टसुद्धा चांगल्या कीर्तनाचं नियोजन करतात. आजही संध्याकाळी कीर्तन आहे आणि संध्याकाळी महाप्रसादसुद्धा आहे. त्याचप्रमाणे कपारेश्वर येथे शिवलीला अमृतचं पारायण या सकाळी सुरू झालेलं आहे. ते पारायणाची सांगतासुद्धा संध्याकाळी होणार आहे. असे विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी या ट्रस्टमार्फत आयोजित केले जातात आणि भविष्यकाळामध्ये या प्रगती हो अशीच शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.